नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वात एकीकडे कुणी लग्नबेडीत अडकत आहे तर दुसरीकडे काही जोडप्यांच्या नात्यात दुरावा आल्याचं पाहायला मिळत आहे. नुकतंच योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांच्या नात्यात वादळ आल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान आता मराठी कलाविश्वातील आणखी एका अभिनेत्रीच्या संसारात वादळ आल्याचे समोर आले आहे. आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात पोहोचलेली ही अभिनेत्री गेल्या काही दिवसापासून नवऱ्यापासून वेगळी राहते. आई कुठे काय करते मालिकेत झळकलेली अभिनेत्री अक्षया गुरव आणि दिग्दर्शक भूषण वाणी यांच्या नात्यात दुरावा आल्याचं समजत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसापासून ते दोघे वेगळे राहत आहेत. तसेच सोशल मीडियावर त्यांनी एकमेकांना अनफॉलो देखील केले आहे. त्या दोघांच्या सोशल मीडियावर एकमेकांसोबतचे फोटो देखील पाहायला मिळत नाहीये. याशिवाय लग्नाचे फोटो देखील त्यांनी डिलीट केले आहे. यावरून त्यांच्या नात्यात दुरावा आल्याचं बोललं जात आहे. अद्याप अक्षया आणि भूषणने यावर अधिकृतपणे भाष्य केलेलं नाही. अक्षया आणि भूषण एकमेकांना एका कॉमन फ्रेंडच्या घरी भेटले होते आणि पहिल्याच भेटीमध्ये भूषणचे वागणे बोलणे पाहून अक्षया त्याच्या प्रेमात पडली. तेवीस मे दोन हजार सतरा साली ते लग्नबेडीत अडकले. लग्नाच्या आठ वर्षानंतर आता ते वेगळे झाले असल्याचे बोलले जात आहे.